नमस्कार मंडळी, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुणे स्वागत करतो. तर झालं असं की आज सोमवार सुट्टी असल्यामुळं मी म्हणलो आज काहीतरी ब्लॉग बनवूया आपण. आणि मला इतर वेळी मला अजिबात वेळ नसतो आहे. सकाळी मी 10ला गेलो, मी संध्याकाळी बरोबर 8 वाजता येतो आहे. या जॉबमुळे मला कुठं जाता पण येत नाही आणि मला म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ करता येत नाही. आणि डेली जे माझे मिनी व्लॉग आहेत मी यूट्यूबवर टाकू शकत नाही किंवा माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवर बी टाकू शकत नाही. तुम्ही जर माझ्या इंस्टाग्रामच्या पेजला तुम्ही फॉलो जर केलं नसेल तर लगेच जाऊन फॉलो करा. माझ्या आयडीचं नाव आहे you_tuber_virendra. या आयडीला तुम्ही फॉलो करा. तिथे पण छान छान माझे मिनी व्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार. तर आजच्या दिवस म्हणजे आज सोमवार जो आहे, आज दिवसभरामध्ये मी काय काय करणार तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला नक्की आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. आणि याच्या पाठीमागचा जो माझा चॅनल होता तो चॅनल माझा हॅक झालेला आहे, म्हणजे माझा फोन कोणतरी हॅक केलेला आहे. भरपूर मी प्रयत्न केलं म्हणजे ते यूट्यूब चॅनल परत आणण्याचा, पण ते झाले नाही. मला पासवर्ड मागते, पासवर्ड घातलं तरी पण ते येतच नाही आहे. म्हणून मी असं विचार केलं, वेळ न घालवता आपण नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलं पाहिजे. जे जुने माझे सबस्क्रायबर आहेत ते अजून मला सबस्क्राईब लवकर लवकर करावं, त्यापेक्षा दुप्पट सबस्क्राईब व्हावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काही लोकांना बघवत नसणार की मी व्हिडिओ वगैरे बनवतो आहे, पुढं वगैरे जाईन म्हणून त्यांच्या डोळ्यामध्ये मी खटकत असणार, म्हणून ते माझ्या फोनला कोणतरी सायबर कोणी मला हॅक केलेलं आहे. जाऊ दे, आता वेळ न घालवता आता मी नवीन यूट्यूब चॅनल ओपन केले. तुम्ही सर्वांना सपोर्टचं मला खूप गरज आहे. प्लीज भावांना मी आणि सर्वांना मी खूप मनापासून मी विनंती करतो, मला खूप सपोर्ट करा. सपोर्टचं मला गरज आहे. सगळ्यांचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझं नवीन यूट्यूब चॅनलचं तुम्हाला नोटिफिकेशन येतील. अरे रोहित ये की जवळ. भावानं लाजा लागले बघा रोहित आणि आमचा सूरज. रात्री 10 वाजता आम्ही आलो इथं चौकात सोडा प्यायला. जेवल्यानंतर जरा पोटामधलं जेवण जरा हजम होण्यासाठी. लाजा लागलाय बघा यो. आणि आम्ही कुत्र्याला पण जरा बिस्किट घातलं, या मागा मागा फिरायला आमच्या. तर भावानं यांचं काय चाललंय बघा, काय नाही ना काय नाही ते कारनामा करतात बघा.
एक वादे के लिए एक वादा छोड़ के
काय नाही ते दुसरा कार्यक्रम करतात बघा रोज. बास बास गाणं म्हणू नको एवढं बास. कुठल्या पोरगीच्या प्रेमात पडलायस? कुठल्या कुठल्या पोरगीच्या प्रेमात पडलायस रे? पूजा. हे सांगायला 11 वाजले घरला जातो म्हणून. मी त्याला सांगले थांबता म्हणून, तरी घरला जायला लागले बघा यो. म्हणजे आम्ही आलेला आम्हाला आम्ही माणूस नाही, इतर वेळी गावभर पिंडत असतोय, तरी पण आता बघा कसं चाललाय घरला. इथं तोंड कर की असं दिसते बघा यो.
जायला
काय जाऊ नको कसं घरला, आम्ही काय माणसं नाही होय, बस की जरा इथं.